छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अवैध विक्री करण्याच्या उद्देशाने गोडाऊनमध्ये साठवून ठेवलेल्या देशी विदेशी दारू आणि गुटख्याचा साठा शिल्लेगाव पोलिसांनी छापा टाकत जप्त केलेला आहे. याची अंदाजे किंमत तीन लाख सतरा हजार इतक्या रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई शिल्लेगाव पोलीस ठाण्यामध्ये या हद्दीत छत्रपती संभाजीनगर मालेगाव हायवेवर पाचपीरवाडी फाटा या ठिकाणी मंगळवारी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास करण्यात आली आहे. पाचपीरवाडी येथील प्रतापसिंग बहुरे वय वर्ष पन्नास यांच्या गोडाऊनमध्ये विदेशी दारूचे बावीस बॉक्स आणि देशी दारूचे बारा बॉक्स तर बियरचे दहा बॉक्स जप्त केले असून या छाप्यामध्ये हिरा, गोवा, राजनिवास गुटख्याचाही समावेश आहे. या मुद्देमालाची किंमत अंदाजे तीन लाख सतरा हजार रुपयांच्या आसपास असल्याचं समजतंय. शिल्लेगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला न्यायालयामध्ये हजर केले असता न्यायालयाच्या आदेशाने एम सी आर करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक सलीम चाऊस, पोलीस उपनिरीक्षक नवनाथ कदम, पोलीस बीट अंमलदार तात्याराव बेदरे, सुरेश भिसे, राजेंद्र निसर्गे, संतोष पवार, अशोक निकम, हनुमंत सातपुते, अर्जुन तायडे, गोपनीय शाखेचे दादाराव तिडके आदींनी ही कारवाई केली आहे.
अवैध दारूवर कारवाई केली विक्रीवर, त्याची माहिती कशी झाली?
हे पहा, म्हणजे मी इथं आल्यापासून शिल्लेगाव परिसरातील जनतेला आवाहन केलेलं आहे की आपापल्या परिसरात ज्या ठिकाणी कुठे अवैध दारू असेल किंवा अवैध काही व्यवसाय असेल तर त्याबद्दल कल्पना द्यावी आणि माझा फोन नंबर शेअर केलेला. तर त्याचा परिणाम म्हणून मला गोपनीय बातमीदारांनी माहिती दिली की पाचपीर गावच्या परिसरात रोड टच एका चिकनच्या दुकानात, चिकन विक्रीच्या दुकानात अवैधरित्या गुटखा आणि दारू विक्री होत आहे. त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणची जाऊन झडती घेतली असता, पंचासमक्ष जाऊन झडती घेतली असता आम्हाला बराच मुद्देमाल आणि गुटखा मिळून आलेला आहे आणि आम्ही कायदेशीर त्याबद्दल कारवाई करीत आहोत.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.